नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे नारळाची बर बर्फी. अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत नारळाची बर्फी. आता रक्षा बंधन आणि नारळी पौर्णिमा जवळ येत आहे, त्याच्यासाठी आपण बनवणार नारळाची बर्फी. ही पंधरा ते वीस दिवस टिकते, मऊ आणि खुसखुशीत राहते. चला तर आपण नारळाची बर्फी बनवायला सुरुवात करूया. त्याला लागणारं साहित्य, या वाटीने मी दोन वाटी नारळ, नारळाचा ओल्या नारळाचा चव आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या एक वाटी आणि याच्यापेक्षा थोडंसं जास्त साखर घ्यायची आहे, एक सव्वा वाटी समजा, सव्वा वाटी. या चमच्याने तीन चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे. या चमच्याने अर्धा चमचा इलायची पावडर घ्यायची आहे आणि तुम्हाला अर्धे वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. हे झालं नारळाच्या बर्फीचं साहित्य. चला तर आपण बनवा. आपल्याला जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि ते गरम करायला ठेवायचे आहे. आणि त्याच्यामध्ये हे तीन चमचे साजूक तूप घालायचं आहे. आता तूप गरम झाल्यानंतर आपल्याला हा खोबऱ्याचा चव याच्यात घालून परतायचा आहे. तूप गरम झालेला आहे. आपल्याला हे चव चार ते पाच मिनिटं असा चांगला परतून घ्यायचा आहे, ते बी कमी गॅसवरती. जर आपण गॅस फुल ठेवला तर याचा बर्फीचा रंग बदलेल, म्हणून कमी गॅसवरती आपल्याला परतायचा आहे. चार ते पाच मिनिटं आपण हे चव परतून घेतलेला आहे, ते बी कमी गॅसवरती. आता आपल्याला याच्यात घालायचे साखर.
साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. जर कमी गोड खात असेल तर थोडीशी कमी पण घालू शकता. आता हे तुम्हाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यात आपल्याला घालायचं आहे पाणी. पाणी यासाठी घालायचं आहे की आपली साखर अशी विरघळली पाहिजे, नाहीतर ते वडीमध्ये कचकच लागेल. आता चांगलं मिक्स करून घेऊया. पाणी घातल्यानंतर तुम्हाला चांगलं मिक्स करायचंय आणि हलवत राहायचं जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत. या मिश्रणाचा पूर्ण ओलसरपणा असा सुकून द्यायचा. साखर घातल्यानंतर तुम्हाला आठ ते दहा मिनिटं तुम्हाला असा गॅसवरती हे करून परतून घ्यायचं आहे. ह्याच्यावर त्यातील पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे आणि असा घट्ट गोळा तयार झाला पाहिजे. मिश्रण घट्ट व्हायला लागलं की असं त्यातलं पाणी सुटतं आणि आपल्याला हलवायला पण असं जड जड वाटतं, कारण तुम्ही कंटिन्यू सारखं हलवत राहा, नाहीतर वड्याचा कलर बदलेल, लाल कलर येऊ शकतो. आता आलेला आहे, बनत आलेला आहे. अजून दोन तीन मिनिटं हलवते. बघा अशा पद्धतीने आपली आता गोळी बनायला लागलेली आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, गोळा बनलेला आहे पूर्ण. आता आपण एका प्लेटला असं तूप लावून घेतलेलं आहे थाळ्याला. आता आपल्याला याच्यात हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आपल्याला तर याच्यात इलायची पावडर अर्धा चमचा इलायची पावडर मिक्स करायची आहे. मी साखरेमध्ये पिसलेली आहे म्हणून मी थोडी जास्त करते. आता हे चांगलं मिक्स करून आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण इलायची पावडर याच्यासाठी शेवटी घालायची की त्याचा वास याच्यामध्ये टिकून राहतो. पहिल्यांदा घातलं घातलं तर त्याचा वास उडतो. हे बघ तयार झालेलं आहे आपलं मिश्रण. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते.
आता आपल्याला हे प्लेटमध्ये पसरून घ्यायचं आहे. वाटीला थोडं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता हे वाटीने आपलं व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं आहे.